गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. तुम्हाला आजचा दिवस चांगला जावो, आनंदाचा जावो. आत्ता वाजलेत मैत्रिणींनो 7 वाजलेत सकाळची. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. समया घासाय आल्यात मैत्रिणींनो, उद्या घासते. ऋण तुझे विठ्ठला सांग कैसे फेडू, माया ही मलिन माझी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. अटर्क्य अवधूत हे स्मरपदा, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे स्वरूप, असा होसी त्यावे तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती ही मनना बला घ्या दिदीत, स्वामीच ह्या पंचामृतात. ही तीत देई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, असा होसी त्यावी तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी घेतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. चला मैत्रिणी, आता देवाला फुलं वाहू छानपैकी. मोबाईल सगळा चिकट झाला, चिकट तेलाचा हात लागला की. मस्त देवाला फुलं असले ना मैत्रिणी की गहू गहू दिसते. नम शिवाय शिवशंभो. हे भोळ्या शंकरा, माझ्या घरावरची संकट दूर कर. विठ्ठल रुक्माईने तर सगळेच फुलं घेतले डोक्यावर बघा. <laughs> आज आज एक सुद्धा फुल खाली पडलं नाही विठ्ठल रुक्मिणीच्या अंगावरचं. छानपैकी चला मैत्रिणी, झाली देवपूजा. आता आरती घेऊ. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रे कृपा जयाची सर्वांगी सुंदर हटी सिंदुराची कंठी झळके माळ गळा शोभे मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा रुंझुनती नुपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सदना संकष्टी पा निर्वाणी रक्षावे सुरोर वंदना. जय देव जय. घालीन लोटांगण वंदिन चरणी डोळ्यानं पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन अनंत पूजन. चला मैत्रिणींनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना. हां, आणि माझी देवपूजा कशी वाटली मैत्रिणींनो कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.